एक दिवसाचा पांडुरंग. देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच. पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी इथे सारखा उभा असतोस, तुझे पाय तर दुखत असतील, तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन. त्यावर पांडुरंग म्हणाले, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झाले तरी बोलूही नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचे हे बोलणे ऐकून गोकुळने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी येऊन उभा राहिला. तेव्हा येथे भक्ताचे येणे सुरू झाले. तेव्हा एक श्रीमंत भक्त आला आणि म्हणाला, देवा, मी लाखो रुपयाची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघूनही गेला, पण चुकून तो आपले पैशाने भरलेले पाकिट तेथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचे सांगितले असल्यामुळे गोकुळ त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तेथे एका गरीब व्यक्तीने येणे झाले. गरीब भक्त पांडुरंगाला म्हणाला, पांडुरंगा, हा एक रुपया मी तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर, तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको व मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा कण नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशाने भरलेले पाकिट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो पाकिट घेऊन तो निघून जातो. मग आपल्या उपाशी बायकोला, मुलांना व इतर गरीब लोकांना तो अन्न देतो. तेव्हा गोकुळ काहीच न बोलता हसत तेथे उभा असतो. पुढे तेथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे देवा पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असे सांगून तो नावाडी तेथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना येऊन तेथे येतो. तेथे पाकिट नसल्याचे बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून त्या नावाड्याला अटक करतो. तेव्हा गोकुळला फार वाईट वाटते, पण तो काहीच करत शकत नसल्याने तो तसाच उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच नाही केले तरी मला ही शिक्षा का? हे ऐकून गोकुळाचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जर इथे असला असता तर त्याने काहीतरी नक्कीच केले असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून एका गरीब भक्ताने चोरले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी व ते श्रीमंत हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात.
मग रात्री पांडुरंग मंदिरात येतो व गोकुळाला विचारतो, कसा होता दिवस? तेव्हा गोकुळ म्हणतो, पांडुरंगा, मला वाटले होते की इथे उभे राहणे खूप सोपे काम आहे, पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे. हे ह्यावरून कळते की तुझे दिवस हे सोपे नसतात, पण देवा, मी आज एक चांगले काम केले, असे म्हणून तो सारी हरकत देवाला सांगतो. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतात, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला मी सांगितले होते की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ते ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर म्हणजेच देवावर विश्वासच नाही. तुला काय वाटते की मी भक्ताच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? तेव्हा गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतात, अरे गोकुळ, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे नेहमी चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे त्याने पाकिट हरवण्याचा खेळ केला. मला करावा लागला, कारण जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला तो अर्पण केला. म्हणून पैशाचे पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले आहे. त्या नावाड्याने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपले नाव वाचवू शकला नसता, पण त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटापासून वाचेल. पण तुला वाटते की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू शकलो, पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडलेस आणि नेहमी जे होते तेच आज पण झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्याचं त्याच्यावर पाणी सोडतो. तात्पर्य, देव जे काही करत असतो ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. आता दुसरी कथा आहे देवशयनी एकादशी व्रताची कथा. धर्मराजा युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांना म्हणतात, हे भगवान, आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी म्हणजेच योगिनी एकादशीबद्दल तुम्ही मला सविस्तर सांगितले. आता कृपया आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीचे नाव काय आहे आणि त्याची कथा काय आहे, या व्रताची पद्धत काय आहे, कृपया ती मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, हे राजा, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी या दोन्ही नावाने ओळखले जाते. हे युधिष्ठिर, ब्रह्माजींनी नारद मुनींना जी कथा सांगितली तीच गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. भक्तिभावाने तुम्ही ऐका. एकदा देवऋषी नारदजींनी ब्रह्माजीकडून या एकादशीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता व्यक्त केली.
तेव्हा ब्रह्माजींनी नारदांना या एकादशीची कथा सांगण्यास सुरुवात केली. सत्ययुगीत मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राज्य करत होता. त्याच्या राज्यात लोक खूप खुश होते, पण भविष्यात काय होणार हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे त्याच्या राज्यात लवकरच भीषण दुष्काळ पडणार आहे याची त्यांना कल्पनाही नव्हती. तीन वर्ष पाऊस न पडल्यामुळे त्यांच्या राज्यात भीषण दुष्काळ पडला होता. या दुष्काळाने आजूबाजूला दहशत निर्माण केली. धार्मिक बाजूचे यज्ञ, हवन, पिंड दान, कथा, व्रत इत्यादीमध्ये घट झाली. जेव्हा त्रास होतो तेव्हा माणसाला धार्मिक कार्यात रस नसतो. तेव्हा लोकांनी रो राजाकडे जाऊन आपली व्यथा मांडली. या स्थितीत राजा आधीच दुःखी होता. ते विचार करू लागले, मी असे कोणते पाप केले आहे ज्याची शिक्षा मला अशा प्रकारे मिळत आहे? मग या दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय शोधण्याच्या उद्देशाने राजा आपल्या सैन्यासह जंगलाकडे निघाला. तेथे भरकटत असताना एके दिवशी ते ब्रह्माजीचे पुत्र अंगिरा ऋषीच्या आश्रमात पोहोचले आणि त्यांना नमस्कार केल्यावर राजाने ऋषींना आपली शंका व्यक्त केली आणि आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. त्या काळी सतयुगात केवळ ब्राह्मणांनाच ज्ञान मिळवण्याचा अधिकार होता आणि इतर जातींना, विशेषतः शूद्र जातींना तो निषिद्ध होता, बंधनकारक होता आणि ते करणे पाप मानले जात असे. तेव्हा ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या अधिपत्याखाली एक शूद्र भक्त नियमांचे उल्लंघन करून शास्त्राचे शिक्षण घेत आहे. या महापापाचा फटका तुझी सर्व प्रजा भोगत आहे. लोकांना या आपत्तीपासून वाचवायचे असेल तर त्याला मारावे लागेल, पण नुसते शिक्षण घेणे हा गुन्हा मानावा असे मानण्यात मनस्थितांचा राजाचा मनस्ताप होत होता. तो म्हणाला, देवा, त्या निरपराध माणसाच्या हत्येपासून मी स्वतःला वाचवू शकेन, पण अंगिरा ऋषी, मला सांगा की राजन, यावर उपाय काय आहे? आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीचे व्रत तुम्ही कोणत्या प्रकारे पाळावे आणि तुमच्या राज्यात सुख परत येईल? राजा आपल्या राज्याच्या राजधानीत परतला आणि आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीला धार्मिक व्रत पाळले. व्रताच्या प्रभावामुळे त्यांच्या राज्यात मुसळधार पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य धनधान्याने भरले. तर दुसरी देवशयनी एकादशी व्रत कथा. पौराणिक कथेनुसार एकदा राजा बळीने तिन्ही जगावर कब्जा केला होता की देवी देवतांना काळजी वाटू लागली. देव घाबरू लागले की देवराज इंद्राने भगवान विष्णूकडे मदत मागितली. तेव्हा श्रीहरीने वामन अवतार धारण केला आणि दान मागण्यासाठी भिक्षुकच्या रूपात बाली येथे आले. त्याने राजा बळीकडे तीन पैसा जमीन मागितली. त्यामध्ये पहिल्या चरणात त्याने सर्व दिशासह संपूर्ण पृथ्वी आणि आकाश मोजले. पहिल्या चरणात पृथ्वी आणि दुसऱ्या चरणात त्याने आकाश मोजले. आता तिसरे पाऊल टाकायला त्यांना जागाच काहीच उरले नव्हते. तेव्हा बळीने आपले डोके पुढे केले आणि विनंती केली की भगवान, कृपया तुम्ही माझ्या डोक्यावर तिसरे पाऊल ठेवा.
तेव्हा राजा बळीची उदारता पाहून भगवान विष्णू खूप प्रसन्न झाले आणि बळीच्या दान आणि समर्पणावर प्रसन्न झाले. तेव्हा भगवान विष्णूने बळीला पाताळचा अधिपती बनवले आणि त्यावर वरदान मागायला सांगितले. तेव्हा बळीने देवाकडे पाताळात स्थायिक होण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हापासून भगवान विष्णूने आपल्या भक्त बळीची इच्छा पूर्ण केली आणि नरकात गेले. भगवान पाताळात गेल्यावर सर्व देवी देवता आणि देवी चिंताग्रस्त झाल्या. लक्ष्मीपतीला परत आणण्यासाठी माता लक्ष्मी एका गरीब स्त्रीचे रूप घेऊन राजा बळीकडे पोहोचली. राजा बळीला राखी बांधून देवी लक्ष्मीने त्याला आपला भाऊ बनवले आणि त्या बदल्यात भगवान विष्णूला पाताळातून परत नेण्याचे वचन घेतले. देवाने बळीराजाला निराशी केले नाही आणि दरवर्षी आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत म्हणजे चार महिने पाताळात योग निद्रावस्थेमध्ये राहण्याचे वरदान दिले. हा काळ वारकऱ्याचा काळ म्हणून गणला जातो. या काळात पांडुरंगाची भक्ती ते मन लावून करतात. पांडुरंगाच्या भेटीसाठी भेटीपायी भक्त वारी करून पंढरपूरला जातात. आपण पाहू शकतो की वारी म्हणजे नेमके काय, तर पंढरपूरची वारी हा इतिहास आहे. पंढरपूर वारी ही खूप वर्षीच्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे, ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्ती, गीते, नृत्य आणि टाळ नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीमध्ये तुकारामाचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरवले. संत तुकारामच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन अठराशे तीसपर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारामुळे तुकाराम कुटुंबात वाद होते. या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर महाराज पालखी आणि देहूहून तुकाराम महाराज पालखी अशा वेगवेगळ्या दोन पालखीचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते आणि सध्या दरवर्षी सुमारे त्रेचाळीस पालखी पंढरपूरला येतात. असा हा पालखी सोहळा केला जातो. तुम्ही ही कथा आज ऐकली कारण तुम्ही खूप भाग्यवान असाल, त्यामुळेच तुमच्या कानी ही कथा पडली. तुम्हाला या कथेचे नक्कीच फळ आज मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.